दिवसेंदिवस बीडचा बिहार होतो की काय असा प्रश्न मात्र आता बीडकरांना पडला आहे. कारण की बीडच्या केज तालुक्यातील मसाजोग सरपंचाच्या खून प्रकरणी आरोपींना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार केज पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणाचे आरोपीच्या शोधासाठी बीड पोलिसातील सहा पथक स्थापन केले आहेत. या पथकाकडून धाराशिव आणि बीडमध्ये शोध घेण्यात आला. अखेर या दोघांना केज तालुक्यातील तांबवा शिवारातून अटक करण्यात आली आहे. शनिवारी सायंकाळी पवनचक्की प्रकल्पाच्या ठिकाणी झालेल्या मारहाणीच्या या प्रकरणाशी संबंध आहे अशी माहिती समोर येत आहे. दरम्यान नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये, शांतता राखावी, तसंच पुढील अठ्ठेचाळीस तासात आरोपींना अटक करू असं आश्वासन देखील पोलिसांकडून देण्यात आलं आहे. तसेच संतोष देशमुख यांची चारचाकी गाडी थांबवून मसाजोगकडे ते जात होते. त्यावेळी डोणगाव टोल नाका जवळ त्यांची गाडी अडवून चारचाकीमधून आलेल्या चौघांनी त्यांच्या गाडीची तोडफोड तोडफोड करून संतोष यांना बाहेर काढून त्यांना मारहाण केली. तसंच त्यांना त्यांच्या गाडीमध्ये देखील नेऊन त्यांना संपवण्यात आलं.